सर्वात पहिले ओम साईराम. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून मला जे तिकीट दिलं ते सर्वात पहिले त्यांचा आभार. आमचे पालकमंत्री संजय सावकारे साहेब यांचा आभार. त्यानंतर माझ्या वार्डातील नागरिकांचा आशीर्वाद घेऊन मी आज प्रभाग क्रमांक 21 ब मधून फॉर्म भरलेला आहे आणि दिलेली जबाबदारी वार्डातील लोकांनी ती पूर्ण पार पाडण्यासाठी मी हा फॉर्म भरलेला आहे आणि जनतेचा आशीर्वाद असला तर 100% आम्ही विजयी होणारच आहे, यात शंका नाही. आणि निवडून आल्यावर ज्या जनतेच्या अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठीच फॉर्म भरलेला आहे. नगरसेवक पद हे त्याचसाठी असतं आणि ते काम पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
जनतेची अपेक्षा नगराध्यक्षाची होती.
आता नगराध्यक्षाच्या होती, याच्यात काही शंका नाही आणि जनरल झाला असतं तर 100% लढलोही असतो, याच्यात पण काही शंका नाही. परंतु आलेला निर्णय मान्य केला पाहिजे. जे नगराध्यक्ष आता होणार आहे ते पण आपलेच आहे. जरी ते नगराध्यक्ष झाले तरी तो अधिकार आमचाच राहणार आहे असं मला मन म्हणतं आहे माझं. जे नगराध्यक्ष होतील त्यांचा अधिकार आमच्याकडे येणार आहे, काही ते तेवढे मनाचे प्रेमळ पण आहे, त्यामुळे त्याची काही चिंता नाही. शेवटी काम करायचं आहे, समाजसेवा करायची आहे, ती करत राहू आणि आज नाही पुढे प्रयत्न सोडायचा नाही. आपल्या रस्त्याने आपण समाजसेवेच्या रस्त्याने पण चालत राहू आणि पुढे परत त्या पदापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.